नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
इचलकरंजी येथील सामाजिक कार्यकर्ते दिलावर सर्जेखान यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. सर्वांचे लाडके भाऊजी दिलावर सर्जेखान यांचा वाढदिवस मित्र परिवारांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अगदी साध्या पद्धतीने केक कापून हा वाढदिवस साजरा करण्यात आला. सर्व मित्र परिवारांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांना पुढील वाटचाली शुभेच्छा दिल्या. यावेळी विनोद सर्जेखान, त्याचबरोबर दिलीप कलावंत, रामा कांबळे, रामभाऊ लोखंडे, भीमा मगदुम, त्याचबरोबर किशोर दवंडे, फारुख शेख, उदय शिंदे, विनायक तरळ आदी मित्रपरिवार उपस्थित होते. बघत राहा फक्त शिवराज्य न्यूज.
भर में सबसे प्यारा होता है एक दिन, सौ दुआएं दे रहा दिल तुमको आज के दिन. I wish you happy happy birthday.